की महादेवाला सर्वात प्रिय आणि श्रेष्ठ जर अभिषेक कोणता असेल तर तो जलाभिषेक आहे. पाण्याने महादेवाला अभिषेक करावा. जलाभिषेक खूप प्रिय आहे. जलाभिषेक जर आपण दररोज महादेवाला केला तर आपल्या जीवनामध्ये शांती प्राप्त होते, सुख प्राप्त होते, समृद्धी प्राप्त होते, समाधान प्राप्त होते. पण जलाभिषेक तर फार सोपा आहे, कशाला या भानगडीत पडायचं? मग जलाभिषेक करावा. महादेवाला सर्वात प्रिय जल आहे. परंतु काही लोक काय नाना तऱ्हेचे लोक, नाना तऱ्हेची भक्ती या कलियुगामध्ये लोक करू लागले. महाशिवरात्रीच्या दिवशी सुद्धा लोक महादेवाला भांग अर्पण करतात. काही भागामध्ये देवालाही भांग अर्पण करतात, स्वतःही पितात. वास्तविक पाहता सज्जन हो, या शिवमहापुराण कथेमध्ये नाही का, या शिवमहापुराणामध्ये 24,000 श्लोकामध्ये असं कुठंच वर्णन आलं नाही की तिथे महादेवाला भांग अर्पण करावी म्हणून. पण आजकाल परिस्थिती मोठी बिकट होत चाललेली आहे. लोक महादेवालाही भांग पाजतात आणि स्वतःही पितात. तुम्ही पूर्ण शिव महापुराण वाचून बघा, महादेवाला अशा प्रकारे भांग अर्पण केल्या जात नाही. या उलट महादेव स्वतः सांगतात की बाबा, जे लोक दारू, गांजा, भांग, बिडी, सिगारेट, गुटखा याचं सेवन करतात, दारू पितात, कोणत्याही मादक द्रव्याचं सेवन करतात, ते लोक कधीच माझे भक्त होऊ शकत नाही. आणि आजकाल परिस्थिती कशी आहे, शिवरात्रीचा महिना आला की जग गाणे सुरू होते नाही, आणि ते गाणे म्हणणारे म्हणजे काय, ते गाणे काय कोण्या शास्त्रातले नसतात. ते गाणे म्हणजे टला ट हिंगण बेट, स्वतःच आपले बरोबर यमक जुळवतात आणि गाणे म्हणतात. आणि ते गाणे काय चांगल्या अवस्थेत म्हणतात काय? ते गाणे म्हणत असताना पहिले मारलेली असते यांनी, पहिले एक टिल्लू मारतात आणि मग गाणं सुरू होते. माझं ते एकदा असंच झालं, मी तिकडे अमरावतीला तुमच्या भागात भूषण भाऊ कीर्तनाला येत होतो आणि नेमका शिवरात्रीचाच पिरियड होता तो. आणि त्या शिवरात्रीच्या पिरियडमध्ये मी कीर्तनाला चाललो आणि त्या एसटीमध्ये सगळे सालबर्डीला मोठ्या महादेवाला लोक निघाले होते आणि सगळी एसटी त्यांनी भरली आणि ती डपडी, मग ते पिऊन होते सगळे. जस सुरू झाले त्यांचे गाणे म्हणता एसटीतच. आणि ते गाणे म्हणजे काय, मनाने जोडलेले, तेव्हाच्या तेव्हा फार शीघ्र कवी असतात ते लोक. त्यानं ते एका ड्रायव्हरला उद्देशूनच गाणं म्हटलं एकानं. कसं म्हटलं सांगू का तुम्हाला? सांगू कसं म्हटलं ते? अन गाडीवाल्या दादा रे, तुझ्या गाडीला घुंगर, गाडी चालवते सुंदर गा महादेवा, गाडी चालवते सुंदर, गाडी
चालवते सुंदर गा महादेवा, गाडी चालवते सुंदर, हो गाडी चालवते सुंदर, गाडी चालवते सुंदर, गाडी चालवते सुंदर गा महादेवा, गाडी चालवते सुंदर, गाडी चालवते सुंदर गा महादेवा, गाडी चालवते सुंदर.
आणि त्याच
महादेवी जातो गा भोले रे नाथा, येन नव्हतं मनी गा, येन नव्हतं मनी, आलो बोकड्या इकुनी. हर बोला हर हर महादेव. आलो बोकड्या इकुनी, आलो बोकड्या इकुनी, आलो बोकड्या इकुनी गा महादेव, आलो बोकड्या इकुनी, आलो बोकड्या इकुनी गा भोले बाबा, आलो बोकड्या इकुनी. पंचमुखी नवरा पार्वती, हर हर महादेव.
टलाट हिंगण बेटा, काय इकून येईल काही सांगता येत नाही. त्याचं गाणं नाही झालं की दुसऱ्यानं उचललं महाराज. आणि गाडीवाल्या दादा रे, तुझ्या गाडीचा पैसा घेजो, गाडी गडावर नेजो गा महादेवा, गाडी गडावर नेजो, गाडी गडावर नेजो गा महादेवा.
गाडी बराबर नेजो गा महादेवा, गाडी बराबर नेजो.
बरं झालं ते ड्रायव्हर पिऊन नव्हता, नाही तर नाही का गाडी उलटायची. याच्यासारखा पिऊन असतात. लगेच महाराज एका बाईनं उचललं. मी तर बोरच झालो बा, म्हटलं आता कधी अमरावती येईल. तिनं लगेच उचललं आणि ते म्हणू लागले, काय म्हणू लागले सांगू का? सांगू काय म्हणू लागले?
सांगा सांगा सांगा.
अन महादेवाच्या वाटीनं
हरिहर
पेरला शेवरा, घरी ठेवला नवरा गा
महादेवा, घरी ठेवला नवरा, घरी ठेवला घरी ठेवला नवरा, घरी ठेवला नवरा, घरी ठेवला नवरा, घरी ठेवला नवरा, भोले बाबा घरी ठेवला नवरा, घरी ठेवला नवरा, भोले बाबा घरी ठेवला नवरा.
त्या एसटीतल्या एसटीत बरेच गाणे माझ्या पाठ झाले ते ऐकू ऐकू. घरी ठेवला नवरा, ही एकटीच चालली. आता बरंच लय प्रचार झाला शिवपूजेचा. घरचा महादेव पाण्याविना मरते आणि ही आपली सकाळी 4 वाजता उठून चालली महादेवाला. बरेच महाराज लोपलेले महादेव आता वर आले, तर चांगली गोष्ट आहे. कोण्या एका निमित्तानं होईना लोक महादेवाच्या भक्तीला लागले, पण केवळ संसारासाठी महादेवाच्या भक्तीचा उपयोग करून घेऊ नका, लक्षात ठेवा. महादेवाची भक्ती उद्धारासाठी आहे, आत्मकल्याणासाठी आहे, जीवन सुंदर बनवण्यासाठी. जीवनामध्ये सदाचरण असावं. काही व्यसन करून महादेवाची भक्ती करणारा महादेव म्हणतात तो माझा भक्तच नाही, अरे तो तर माझा शत्रू आहे, शत्रू. जो दारू गांजा पितो आणि माझी भक्ती करतो तो माझा भक्तच होऊ शकत नाही, तो माझा गुन्हेगार आहे. आणि म्हणून बऱ्याच गोष्टी आहे, लोक इकडे कसेही वागतात आणि देवपूजा करतात, ती देवपूजा तुमची फलीभूत होणार नाही. अजून सांगू, महादेवाला सर्वात प्रिय असणारा जर प्रसाद नैवेद्य कोणता असेल तर चुरम्याचे लाडू. महादेवाला चुरम्याचे लाडू अर्पण करावे. आणि ते सुद्धा कसे, नुसते चुरम्याचे लाडू नाही तर बरेच लोक त्याला खसखस लावतात पांढरी, ते खसखस लावू नये, तो दोष आहे. महादेवाला चुरम्याचे लाडू अर्पण करावे. महादेवाला कधी भांग अर्पण करू नये, स्वतःही भांग पिऊ नये. महादेवाबद्दल लोकांनी फार मोठा गैरसमज करून टाकला महाराज. जेवढा गैरसमज महादेवाच्या भक्तीविषयी झाला तेवढा कोणत्याच देवाच्या भक्तीविषयी झालेला नाही. आणि म्हणून काही काही महादेवाचे भक्त म्हणून घेणारे लोक मी असे पाहिले की महादेवाच्या वट्यावर बसतात बाहेर, आणि वट्यावर बसून महाराज गांजा पितात. काय त्यांचा थाटमाट असतो, 4-5 जण 5-6 जण असे बसतात, मीटिंगच असते त्यांची, बैठकच असते. आणि त्यात मग एक जण चिलीम साफ करतो, दुसरा खडा साफ करतो, तिसरा छापी साफ करतो, एक जण चिलीम भरून देतो, एक जण लगेच ते चिलीम काही त्या माचीसनं पेटवत नाही गांजाची, त्याला असते नारळाची हातभर दोरी, मग नारळाची दोरी पेटवतात. आणि मग ती चिलीम भरल्यानंतर मग त्यांचं शिष्य असतात ते सगळे, त्यांच्यात एक गुरु असतो. तो शिष्य काय करतो, ती चिलीम आपल्या गुरुच्या हातात देतो. गुरु चिलीम आपली जवळ धरतो आणि त्याचा शिष्य नारळाच्या दोरीने तो चिलीम पेटवतो.